नमस्कार, तर मी आज बनवून दाखवणार आहे झटपट असा रव्याचा केक. तर त्यासाठी मी ते एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, पाव वाटी तेल घेतलेलं आहे. इथं मी पाव चमचा खायचा सोडा घेतलेला आहे, छोट्या चमच्यानं अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे, टुटी फ्रुटी घेतलेली आहे मी, आणि तर व्हॅनिला एसेन्स घेतलेला आहे. तुम्ही या जागी वेलची पूडसुद्धा वापरू शकता. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये घालायचं आपल्याला रवा आणि साखर. आता आपल्याला हे थोडं एक दोन मिनटासाठी फिरवून घ्यायचं आहे. रवा आणि साखर मी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे, असं बारीक करून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे व्हॅनिला एसेन्स, त्यानंतर घालायचं आपल्याला दही, यामध्ये तेल घालायचं आपल्याला. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. आता आपल्याला परत एकदा याला फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारचं आपलं मिश्रण झालेलं आहे. आता मिश्रण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. मी आपलं ही बॅटर एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला आता बेकिंग पावडर आणि खायचा सोडा. त्यावर आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. त्या अगोदर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा. व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला घालायची आहे थोडीशी तुटी फ्रुटी. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर मी ते एक केकचं भांडं घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं गोल कापून घेतलेला आहे बटर पेपर, त्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर त्याला थोडंसं आपण तेल लावून घेऊया.
खूप सोपा आहे या पद्धतीनं केलेला केक, तुम्ही नक्की बनवून बघा, खायलासुद्धा खूप छान लागतो. तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण हे बॅटर आहे ते या भांड्यात घालून घेऊया. थोडंसं आपण याला टॅप करून घेऊया. यावरून आपल्याला घालायचे आहे तुटी फ्रुटी, किंवा तुम्ही यावरून काजू बदामचे कापसुद्धा घालू शकता. तर आता मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर आता आपल्याला कढईमध्ये हा डब्बा ठेवायचा आहे. मी इथे एक कढई गरम करायला ठेवलेली होती. यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि त्यामध्ये मी एक स्टँड ठेवलेला आहे. मी हे पाच मिनिटासाठी फ्री हीट करायला ठेवलेली होती. यावर आता आपल्याला हा डब्बा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला यावरून ताट झाकायचं आहे. तुम्ही हा केक कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. आता आपल्याला पस्तीस ते चाळीस मिनिट मीडियम गॅसवर आपल्याला हे केक बनवायला ठेवायचा आहे. पस्तीस ते चाळीस मिनिट झालेले आहे. तर आता आपण बघूया आपला केक बेक झाला की नाही ते. तुम्ही बघू शकता असा मस्त आपला केक असा फुगलेला आहे. तर आता आपण एक चाकू घालून बघूया. बघू शकता तुम्ही चाकूला काही लागलेलं नाही. आपला केक व्यवस्थित तयार झालेला आहे. तर आता आपण खाली काढून याला थोडं थंड करून घेऊया. आपला केक व्यवस्थित थंड झालेला आहे. तर याला थोडंसं आपण चाकून थोडंसं कडेने असं थोडंसं फिरवून घेऊया चाकू. त्यानंतर आपल्याला हा केक एका ताटात काढून घ्यायचा आहे. बघू शकता. आता आपण याचा बटर पेपर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता असा मस्त केक आपला झालेला आहे. असा मस्त आपला केक तयार झालेला आहे. तर आपण कट करून घेऊया.
तुम्ही बघू शकता असा मस्त असा स्पंजी केक आपला तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी ही आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.